बीडच्या भूमिपुत्रासाठी रस्त्यावर जनसागर, महिला आक्रमक, आक्रोश मोर्चाला तुफान गर्दी. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मूकमोर्चा सुरू आहे. बीडमधील या सर्वपक्षीय मूकमोर्चामध्ये स देशमुख कुटुंबीय सहभागी झाला आहे आणि या विराट मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झाले आहेत. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून येते आणि बीडमधील मोर्चात हजारो नागरिक सहभागी झालेले आहेत आणि यामध्ये महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिकांकडून अनेक जोरदार घोषणाबाजी करण्यात येते आहे. सुरेश धस, बजरंग सोनवणे, छत्रपती संभाजीराजे, संदीप क्षीरसागर, ज्योती मेटे, प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड, अभिमन्यू पवार, मेहबूब शेख या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील देखील या मोर्चात सहभागी झालेले आहेत. संतोष देशमुख या प्रकरणातील आरोपीला अटक करा अशा घोषणा देत आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.